Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. रोह्यामध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्तानं शिवसेनेचे raigad चे तीनही आमदार एकत्र आले होते. भरतशेठ गोगावले, महेंद्र दळवी आणि Mahendra Thorve यांनी एकत्र येऊन सुनील तटकरे यांच्यावर जोरदार राजकीय फायरिंग केली. सुनील तटकरे यांना खासदार म्हणून निवडून देऊन महाराष्ट्रामध्ये आम्ही राष्ट्रवादीची लाज राखली असं म्हणत भरतशेठ गोगावले यांनी हल्लाबोल केला. आम्ही सुद्धा मातब्बर आहोत, हार मानणारे नाहीत, अर्ध काम झालंय अर्ध बाकी आहे असं म्हणत पालकमंत्रीपद आम्ही खेचून आणणारच असा इशारा महेंद्र दळवी यांनी दिला. रोह्यामध्ये एक बेईमान बादशाह जन्माला आला. आम्ही सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, या राजकारणातील यवनांचा नाश करून टाकू असं म्हणत Mahendra Thorve यांनी पुन्हा एकदा सुनील तटकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला.
मंत्री झाल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच, सर्वसामान्य माणसाला प्रत्येक घरामध्ये दिवाळीसारखा आनंद झाला. पण त्याच्यामध्ये विरजण टाकण्याचं काम रोह्याच्या काही महाभागांनी केलं. पण आम्ही मातब्बर आहोत, क्रिकेट क्रिकेटच्या मैदानी खेळलो आहोत, इझी हार मानणार नाही आहोत. त्यामुळे अर्ध काम झालंय, अर्ध तर होईल, आम्ही आशावादी आहोत. नाहीतर आम्ही शिवसैनिक रस्त्यावर लढणारे आहोत, सुसंस्कृत आहोत, याची आठवण देखील करून देतो. आणि आता बुजुर्ग लोकांनी आपलं दुकान बंद करावं असा सल्ला देखील देतो. खूप वर्ष आम्ही सहन केले, मी तर तीन वेळा अन्याय सहन केले, महेंद्र थोडे लढतात आमचे, पण शेवटी शेवटी आम्हाला तिघांनी चीट करायचा प्रयत्न केला.
राजा म्हणून ओळखला जातो तो छत्रपती शिवाजी महाराज. औरंगजेबाचं नाव कोण घेतं का हो? औरंगजेबाची कर्म जी आहे ती चुकीची होती आणि चुकीची कर्म करणाऱ्यांची नावं घेतलं जात नाही. पण तुमच्याकडे सुद्धा एक बेईमान बादशाह जन्माला आलेला आहे आणि बेईमान बादशाचं जसं आपण म्हणत असतो की आम्ही शिवसैनिक आहोत, ज्या ज्या वेळेस शिवसैनिकांना डिवचलं जातं त्या त्या वेळेस शिवसैनिक त्याचा हिसाब चुकता केल्याशिवाय राहत नसतो. आणि आम्हाला जे जे शिवसैनिक म्हणून डिवचतील, ज्यांनी ज्यांनी आम्हाला डिवचले, आम्ही वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून वसा घेऊन चाललेलो आहोत. तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या ज्या वेळेस त्यांना असं हा सगळं असह्य झालं त्या त्या वेळेस त्यांनी आपली समशर म्यान केले आणि संतांसमोर नतमस्तक झाले आणि सांगितलं मीही आता वारकरी संप्रदायाचा वसा घेतो. परंतु त्यावेळेस संतांनी उपदेश दिलेला आपल्याला इतिहास आहे की संतांनी सांगितलं आम्ही धर्म कार्य करतो, तुम्ही यवनांचा नाश करा, आणि आम्ही सुद्धा आज या ठिकाणी सांगतो की आपण धर्म कार्य करा रोह्यामध्ये, आम्ही यवनांचा नाश करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उभे राहिलेले आहोत. मला आज बरंच काही बोलायचं होतं, पण भरत शेटनी मला आवर्त घ्यायला सांगितलेलं आहे.
दळवी सेठ असतील, मी असेल, आपली सगळीच मंडळी, की आपण मंडळीने रक्ताचं पाणी केलं आणि महाराष्ट्रामध्ये जर लाज राखण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ह्या raigad जिल्ह्याने केलं, हे कोणालाही नाकारता येणार नाही. आम्हाला एवढंच वाटत होतं, आम्ही जसं प्रामाणिकपणे काम केलं तसं आमचं करावं, हा आमचा त्या पाठीमागचा हेतू. खर्च पण आम्हीच मंडळीने केला आणि आमच्या वेळेला पण आम्हीच दिला, परंतु जी वस्तुस्थिती आणि परिस्थिती जी डोळ्यासमोर सगळ्यांनी पाहिली, ऐकली, आली, त्याच्यामुळे हा सगळा उद्रेक होतोय. नाहीतर आम्ही तुमच्यापेक्षा कितीतरी पटीने सुसंस्कृत आहोत हे लक्षात ठेवा.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.